Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी माझा परिचय देते. मी सौ कल्याणी अविनाश झमकडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उमेदवार म्हणून निवडणूक लढत आहे. तरी सर्वांनी मला मशाल या चिन्हावर जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करून सहकार्य करावे. प्रभाग क्रमांक 6, OBC महिला मुख्य. जनतेचा आता सध्या तरी उत्तम प्रतिसाद आहे. जास्तीत जास्त प्रतिसाद देत आहेत.
प्रभागात काय आपला अजेंडा काय, आपले काय काम करणार निवडून आल्यानंतर?
सर्वप्रथम माणसाच्या मूलभूत गरजा रस्ता, कचऱ्याची विल्हेवाट आणि पाणी ह्या मूलभूत सुविधा असतात. जास्तीत जास्त प्रमाणात मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करेन. आणि सर्वांना माझी एकच विनंती आहे की एक वेळेस अवश्य संधी देऊन बघावेत आणि मग आम्ही जास्तीत जास्त जनतेसाठी कार्य करू.
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे वार्ड क्रमांक 6 मध्ये एक आमचा उमेदवार आहे. आमचा अजेंडा असा आहे की आम्ही ह्या मूलभूत गरजा तर त्याच्याबरोबर आम्ही महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. महिलेला सक्षमीकरण, आमची महिला एक सुशिक्षित महिला आहे, काय अशी काय अडाणी नाही. ज्या इथं प्रतिनिधित्व केल्याच्या नंतर नगरसेवक काय पद असते त्याला साजेशी आम्ही शिवसेनेतर्फे काम कराल आणि या वार्डाचा विकास केल्याशिवाय पुढे आम्ही 5 वर्षाला नंतर ज्या पंचवार्षिक योजना निवडणुका होतील त्यावेळेस आमच्या नगरसेवकाचा नंबर 1 ला नाव राहील.
किती उमेदवार आहे आपले?
आमचा एकच उमेदवार आहे आणि ते बी मशालीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात.
एकंदरीत यावेळेस आपली जी युती होती, युती स्थानिक पातळीवर झालेली नाही, तर आपण नगराध्यक्षासाठी पर्याय म्हणून काय आवाहन करणार?
आजकीन आम्ही पक्षाच्या वरिष्ठांशी संपर्क साधून नगराध्यक्षाला आम्ही कोणाला पाठिंबा देणार याची भूमिका येणाऱ्या काळात जाहीर करणार. आतापर्यंत आमचा कोणालाही बी पाठिंबा नाही. आम्ही स्वतंत्र लढत आहात. आमची निवडणूक स्वतंत्र आहे, आम्ही स्वतंत्र लढत आहात. आतापर्यंत आमचा कोणालाच पाठिंबा नाही.
तुम्हा सर्व मुदखेड नगरीवासियांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माझी मुलगी सौभाग्यवती कल्याणी या वार्डात निवडणूक लढवित असून तिला प्रचंड मताने आपण विजय करावं ही सर्व जनतेला विनंती करतो.